Hi guys, welcome back to my channel Marathi Queen. Have a nice day, good morning. तर हा मी आजचा माझा पूर्ण डेचा रुटीन शेअर करणार आहे तुमच्यासोबत, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि परत मग आता माझी स्वयंपाकाची सुरुवात झाली आहे मॉर्निंगची, एकदम पटपट फटपट फटपट करणं चालू आहे सध्या, कारण सावी पण आहे आणि परत ती कुरकुर करायला लागली तर पळत जायला लागते परत आणखीन, त्याच्यामुळे मग लवकर होईल तितकं मी फास्ट करायचं बघते. तर मी चपातीचं पीठ मळून ठेवलं, परत इकडं आता मी दोडक्याची भाजी करणार आहे. तर भाजीला काय करावं काय कळतच नाही, दररोजचं एकच क्वेश्चन असतो आईला, सारखं मी विचारत असते की आई जेवायला काय करू, आई जेवायला काय करू. <laughs> ओके, तर तुम्हाला मध्ये मध्ये आवाज येत असेल, कन्स्ट्रक्शन चालू आहे आमच्या घराजवळ, त्याच्यामुळे ते खूप जास्त आवाज येतोय. पण मी तरी दार हे ते लावून <laughs> खिडकी लावून बसले, पण तरी आवाज येतोय. तर ठीक आहे, थोडंसं इग्नोर करा. बाकी मग इकडे माझं स्वयंपाकाचं चालूच आहे, तुम्हाला सांगितलंच मी. तर दोडक्याची भाजी ती झाली होती आणि तेवढ्यातच मावशी आणि मामा आले होते, म्हणजेच आमचे जे झाडून फरशी करणारे मावशी आहेत ना, ते आले होत्या. त्यांचं थोडंसं काम होतं आमच्या आहोंकडे, तर ते त्यांना जास्त काही कळत नाही, तर मग असं बँकेचे हे ते आमच्या आहोंकडे येऊन विचारतात त्या कसं काय. मग त्यांना मध्ये चहा हे ते करायचं, मग चपातीनंतर मी थोड्या वेळाने केली. मग चपाती करताना पहिल्या दोन चपात्या झाल्या तेवढ्यात तर सावी शी केली <laughs> तर त्याच्यामुळे मग परत आणखीन जायला लागलं मला. तर हे असंच होतं माझं स्वयंपाकात, मध्ये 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 थांबायला लागतं मला. एकदम एक लगट सुरू केलं की पूर्ण करूनच साईडला होते असं नाही, सतत काही ना काही होतं, काही ना काही असतं, कोणतरी येतं, तर त्याच्यामुळं मग थोडा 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 स्वयंपाक होत जातो. आणि सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं, मग त्याच्यानंतर आता 11 वाजलेले, मग परत म्हटलं की नको बाबा आता थोडं तरी खायला पाहिजे. मग मी थोडंसं आपलं हे खाऊन घेतलं चहा.
Johnny, Johnny. Yeah, yeah. Yeah, yeah.
Vlog करते तू, व्लॉग करते. तर आता तुम्ही पाहिलाच असाल की मी सावीचा व्हिडिओ टाकलेला थोडाफार, ती खेळत होती वॉकरमध्ये, म्हटलं थोडंसं सावीला पण दाखवूया, तर ती पण मोबाईल घेऊन व्लॉगिंग करायला बघते. तर ती जे काही बघते माझ्यासोबत, माझ्याकडे बघते, ती तसेच करायला करते, असं सगळे लेकरं तसेच करतात लहान बाळ. तर इकडं मग माझं चाललं होतं की <clears throat> मसाले डबा जो असतो आपला तो खूप खराब झालेला, म्हणजे थोडंफार सांडलं होतं आणि मेस मेस झालता सगळं, त्याच्यामुळं म्हटलं की ठेवूया, छान असं घासून घ्यायला येईल. आणि मी मशीन लावणार होते, त्यामुळं म्हटलं की मशीनमध्ये स्वच्छ निघून जातील. आणि ती सावी आता आत्तूसोबत खेळते तिच्या, तर सगळं भांडे हे ते मी मशीनवर घेऊन जाते. आणि मग परत माझं आवरलेलं बाकी सगळं. तर चला मशीनमध्ये भांडे लावूया. तर माझ्याकडे धुण्याची मशीन पण आहे आणि भांडे घासायची पण मशीन आहे, म्हणजेच डिश वॉशर. तर मी मशीन लावते कधी कधी असं <laughs> ऊन पडल्यानंतर हे ते. तर तशी अगोदर खूप लावायची सारखी, पण आता सध्या पाऊस चालू आहे, पावसाळा, त्यामुळं जास्त मशीन नाही लावत. तर पण आज मशीनला लावणार होते, कारण भांडे पण खूप पडलेले, मला पण खूप कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं लावूया. तर तुम्हाला पण दाखवते की जसं आपण किचनमध्ये ट्रॉलीला आपण भांडे लावतो तसेच मशीनमध्ये भांडे लावायला लागतात. खरकटी भांडे थोडेफार पाणी काढून टाकायचं आणि बाकी असं लावून ठेवायचं. तर आणि इथे मी दाखवत आहे ज्या चौकोनी डबा आहे तिथं डिटर्जंट टाकायला लागतं. मशीनचं डिटर्जंट वेगळं असतं आणि कपडे धुवायचं वेगळं असतं. आणि इकडे आमच्या मावशीने हिरवी मिरची आणून दिल्या होत्या, त्याची देठ काढून ठेवते आहे मी. तुम्ही पण ट्राय करा, देठ काढून ठेवल्यानंतर हिरवी मिरची खूप दिवस टिकते. आणि परत मग बाकी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि माझं इथं काम झालेलं सगळं, त्याच्यामुळं मग आता थोडंफार निवांत आहे. आणि 5-6 वाजताचा हा टाईम आहे. परत मी झोपी गेले आणि परत उठल्यानंतर असंच निवांत बसले होते बघत बाहेर. वेदर खूप छान झाला होता, एकदम पाऊस पाऊस असा चालू होतं. त्यानंतर थोडा वेळ बसून झाल्यानंतर परत लागले कामाला. आणि इकडे दिसत असेल तुम्हाला कपडे वाळलेले, सगळे कपडे वाळलेले होते, त्याची घड्या घालायच्या होत्या. तर आजकाल खूप जास्त पाऊस येतो आहे म्हणून मग वरच्याच हॉलमध्ये मी कपडे वाळू घालते. तर मग बाकी ते वाळल्यानंतर घड्या आहे ते घालणं चालू आहे माझं. आणि परत मग आले रूममध्ये, रूममध्ये पण सगळ्या घड्या घातलेले कपडे मध्ये लावून ठेवायचे होते त्यांचे माझे. तर बाकी रूम तर काही स्वच्छच असते, काही नसतं जास्त. बाकी झाडून फरशी तर सकाळीच होऊन गेलेली राहते आणि थोडंफार असलेलं तरी ते आमच्या आवरून घेऊन हे आवरतात सगळी मशीन. त्या मशीन म्हणते सॉरी रूम. ओके, तर मग झालं आता थोडंफार तुमच्याशी बोलते. ओके ओके, हाय गाईज. तर सकाळपासून आत्ता वेळ भेटला मला तुम्हासनी बोलायला आणि म्हटलं की आता थोडं तरी समोरून बोलावं. मी व्हॉइस ओव्हर तर देणारच आहे. तर आज संकष्टी आहे, तुम्हाला सांगितलंच नाही मी सकाळपासून, तर संकष्टी आहे, स्वयंपाक येते आहे. तर सकाळपासून तर तुम्हाला रुटीन दाखवतच आहे मी की काय चाललंय, कसं चाललंय, काय नाही. तर जितकं जमेल तितकं छान करायचा प्रयत्न करते. अगोदरसारखं थोडंफार नाही येणार, कारण थोडं मी आता हे होऊन गेले, त्यातनं रुळे होते मी चांगलीच व्हिडिओ करण्यात, पण आता थोडंफार हे झालंय. पण तुम्ही समजून घ्या, जे येईल तसं छान छान व्हिडिओ करायचा प्रयत्न करेन. आणि बाकी आत्ता स्वयंपाक येते दाखवते, मोदक येते करायचे आहेत. स्वयंपाकाचं काही माहिती नाही, कारण मी सकाळी एक्स्ट्राच चपात्या करून ठेवल्यात, कारण आम्ही आहोतच 4-5 जण आणि परत रात्री चपात्या येते नको वाटतं, म्हणून मग मी एक्स्ट्रा करून ठेवल्यात सगळ्यांना एक एक. आणि बाकी मसाले भात ते करतील आणि बाकी मोदक येते. तर त्याच्यामुळं आणि रात्री लाईटच खातो, कोणच जास्त एकदम पोटभर जेवत नाही, तर म्हणून. आणि बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आणि असाच डेली ब्लॉग टाकायचा प्रयत्न करणार आहे मी, होईल तेवढं. आणि बाकी काय सांगायचं आणखीन. मला एक कमेंट आलेली, खूप घाण व्लॉग करतेस तू, खूप घाणेरडा व्लॉग आहे, असं कमेंट आलेली कालच्या व्हिडिओमध्ये. तर ज्यांना घाण वाटतं, ज्यांना माझे व्हिडिओ बिलकुल आवडत नाही, त्यांनी नका ना बघू. कोण बघा म्हणते तुम्हाला, बघूच नका, अनसबस्क्राईब करून टाका. परत हे माझ्या चॅनलला परत रेकमेंड करू नका म्हणून यूट्यूबला पण एक सजेशन असतं, ते करून टाका, नका बघू. मी तुम्हाला फोर्स केलं आहे का की बघा म्हणून? ज्यांना आवडत नाही त्यांनी नका बघू. I don't know का बघताय तुम्ही आणि असे कमेंट करताय. तर ॲज your choice. तर घाण वाटतात तरी पण बघतात, काय काय बोलायचं आता, असू द्या. 100 माणसात एक माणूस तर खराब राहतोच, ठीक आहे, असू द्या. तर चला आता स्वयंपाक इथे करते. बाकी हाच टाईम असतो जो मला थोडाफार वेळ भेटतो बघायला, स्वतःला बोलायला येते. तर ठीक आहे. बाकी savi खाली आहे, आई आहेत म्हणून आले मी वर. बघू savi उठली असेल तर दाखवते. बाकी तिचं आता खाणं पिणं सगळं चालू होतं इथनं. तर ती पण आज खूप जास्त झोपली, मी पण झोपी गेलते. आणि परत तुम्हाला भांड्याच्या मशीनमधलं भांडे दाखवते, कसं स्वच्छ निघतात का नाही ते सगळं दाखवते तुम्हाला. मी आज भांडी लावलेली मशीनला, तर दररोज नाही लावत, हातानं धुतलेलं बरं वाटतं मला, कारण एक आपण 10 ते 20 मिनिटात भांडी होऊन जातात टोपल्यावर पडलेलीसुद्धा, आणि एवढीशी भांडीसुद्धा 2 तास लागतात मशीनला. पण मशीनमध्ये खूप स्वच्छ भांडे निघतात, एकदम चमचम चकचकीत निघतात, पण ते 2 तास आहे तर लय वेळ लागतो, म्हणून मला नको वाटतं. आणि इतके दिवस पावसाळा पण होता, पावसाळ्यामुळं मग ऊन नाही पडत आणि ऊन नसल्यामुळं आमचं सोलर पॅनलला जास्त सोलर एनर्जी नाही होत आणि बाकी लाईट बिल जास्त येतं, कारण मग ऊन जेवढं पडेल तेवढं बिल कमी येतं. त्याच्यामुळं मग मी लावत नव्हते इतके दिवस मशीन, पण आता ऊन चांगलंच पडतंय आणि 4-5 वाजता पाऊस पडून जातो, तर दिवसभर ऊन राहतं, त्याच्यामुळं मग आज म्हटलं मशीन लावूया, कारण मला खूप जास्त हेक्टिक झालं होतं सकाळपासून काम आणि savi, म्हणून म्हटलं लावून टाकू मशीन भांड्याला. तर कपड्याची मशीन पण आहे, भांड्याची मशीन पण आहे, पण मी लावत नाही. कपड्याला लावते मी दररोज, पण भांड्याला नाही लावत, कधी तर लावते. तर ठीक आहे, चला आता सध्या जाऊया खाली आणि बघू काय काय चाललंय काय नाही, संकष्टीचा काय प्रोग्राम आहे बघूया खाली जाऊन. परत मग मी तोंडात पाय धुवून थोडंसं फ्रेश होऊन आल्यानंतर मशीन काढून तुम्हाला दाखवते आहे की भांडे बघा किती स्वच्छ निघालेत, एकदम चमचम चकचकीत निघतात भांडी, खूप छान निघतात, मला तर खूप आवडतात. <laughs> तर बघा तुम्ही किती सुंदर असे छान चकचकीत भांडे निघाले. आणि परत मग आता सगळे भांडे काढून घेते. तर एक ग्लासमध्ये सगळे चमच काढून घेतले आणि बाकी आपलं जे काही टोपलं आहे त्याच्यात सगळे मी भांडे काढून घेते. आणि नंतर जे बेसिंगमधली जाळी असते ना ते पण तुम्हाला दाखवले, ती पण जाळी खूप स्वच्छ निघते. आणि नंतर मग इकडे रात्री चालू होतं मोदक करणं, मी आणि आई मोदक करत आहोत आम्ही दोघी. तर आमच्या हाऊंना सांगितलेलं शूट करा.